नमस्कार मंडळी, कसे आहात? आम्ही पण मजेत आहोत. आज पुन्हा पावसाने सुरुवात केली. यंदा पावसाळा काय बारा महिने राहतो काय अशी परिस्थिती आहे. आणि बळीराजाची तसं पाहता हे शी कापूस वेचणीला प्रचंड अडचण त्याच्यामुळे निर्माण झाली आहे. आज हवेचा दर्जा या दोन तीन दिवसातील फटाक्याच्या प्रदूषणाने थोडासा घसरलेला होता. त्यामुळं ह्या बदलत्या पावसाच्या वातावरणामुळं आणि हवेतील प्रदूषणामुळं सध्या गावगाड्यातील देवळालीकर जरा सर्दी पडशाने सध्या जाम आहेत. तर मंडळी, आज नगरपालिकेमध्ये आपल्या जी मतदारची प्रारूप यादी तिच्या हरकती सूचनावरती त्या ठिकाणी सुनावणी झाली. जवळजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर टोटल ऑब्जेक्शन्स होत्या आपल्या याच्यामधल्या. आणि मला वाटतं अठराशे ज्या आहेत मतदार इकडनं तिकडनं झाले. माननीय मुख्याधिकाऱ्यांनी गावातील सेवानिवृत्त कर्मचारी आणि सध्या कार्यरत असलेले कर्मचारी यांना गावातील बऱ्यापैकी माहिती आहे, त्यांना बसून बी एल ओंना सोबत बसून त्यांनी या ठिकाणी एक एक नाव जे करून त्यांनी अठराशे नावं त्यांनी शोधली जी इकडून तिकडे झालेली होती. तर त्या बाबतीतही ते निर्णय घेणार होते, सुनावणी घेणार होते, नोटीस अशा दिल्या होत्या. तर या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय आपल्या मतदार यादी, आपल्या जवळजवळ तेवीस हजाराच्या वरती तेवीस हजार आठशे समथिंग आपले मतदार आहेत. परंतु कुणीही असं याच्यामध्ये बोगस मतदान नोंदवलेले आहे, चुकीचे लोक आलेले आहेत, अशी कुठलीही हरकत आपल्या याच्यामध्ये आलेली नाही. म्हणजे आज राज्यामध्ये किंवा देशामध्ये जो विषय गाजतो आहे बोगस मतदाराचा, त्या पद्धतीचं एकही तक्रार आपल्या यादीमध्ये मतदार यादीमध्ये आलेली नाही आहे. फक्त इकडचं नाव तिकडे गेलं, तिकडचं नाव इकडे गेलं, मयत वगैरे, एखाद दुसरं दुबार नाव वगैरे असू शकतं. तर आज सध्या जे वातावरण तापवण्यात आलेलं आहे की मतदार यादीमध्ये घोळ आहे, मतदार यादीमध्ये बोगस नावं घुसवलेली आहेत, हे आहेत ते आहेत, तसा प्रकार आपल्या मतदार यादी आपल्या देवळाच्या मतदार यादीत आढळून आला नाही. आणि जो काही आला, जे काही त्रुट्या दिसतात त्या बाबतीत मुख्याधिकाऱ्यांनी आणि बी एल ओने फार चांगलं काम करून मला वाटतं आपली गावातली मतदार यादी जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्क्याच्या दरम्यान त्यांनी चांगल्या पद्धतीने करून आणलेली आहे. तर म्हणजे थोडक्यात आपल्या भागामध्ये हे राज्यामध्ये जे काही वातावरण त्या बाबतीत काय तसं म्हणावं तशी चर्चा नाही आहे. आता आपण या विषयावरती जाऊ. मला एक सांगा, तुम्हाला माहीतच असेल की मतदार यादी कशी तयार केली जाते. मतदार यादीचं काम हे बारा महिने अहोरात्र चालू असतं. नाव कमी करणे, नाव नवीन नाव ॲड करणे, स्थलांतरांनी आपलं नाव दुसरीकडे घेऊन जाणे वगैरे वगैरे. आता मुद्दा असा आहे याच्यामध्ये की कधी काळी एक असा विषय होता की मतदार याद्या कधी तयार व्हायच्या आणि निवडणुकीच्या वेळेस आलेल्या मतदार यादीवरती काम व्हायचं आणि त्यावरती कुणी फार उहापोह करत नसायचा, त्याच्यावरती हरकती सूचना फार येत नसायच्या. निवडणूक ही फक्त प्रचार आणि मतदान आणि निकाल एवढ्यापुरती मर्यादित होती आणि तेवढ्या मतदानाचा एक वर्ष दीड वर्ष म्हणजे त्या महिना एक पंधरा दिवसाचा काळ, त्यानंतर जो तो आपल्या कामाला लागायचा. राजकारणामध्ये त्या काळामध्ये फार इन्व्हॉल्वमेंट लोकांची नसायची. ठराविक लोक, ठराविक मंडळी राजकारण करायची. राजकारण नको असं म्हणणारी बरीच मंडळी त्या काळामध्ये होती. परंतु दोन हजार चौदा नंतर जेव्हा केंद्रामध्ये हे गव्हर्नमेंट आलं त्यानंतर निवडणूक ही फार वेगळ्या पद्धतीने लढवली जाऊ लागली. त्यामध्ये थोडा व्यावसायिकपणा आला असावा, व्यावसायिकपणा जरूर असावा, जागरूकता पण असावी मतदानामध्ये. पण राजकारण थेट वरच्या पातळीवरून खालच्या पातळीपर्यंत एकदम झिरपलं गेलं. आणि मग साधी साधी ग्रामपंचायतीची निवडणूक घ्या, एखादी सोसायटीची निवडणूक घ्या, एखादी कारखान्याची निवडणूक घ्या, ही अत्यंत प्रतिष्ठेची आणि या सोशल मीडियातून किंवा या वृत्तवाहिन्यातून त्याची चर्चा होऊ लागली आणि प्रत्येकाच्या अंगामध्ये राजकारण भिनलं. राजकारण असावं, प्रत्येक गोष्टीत असावं, परंतु देश हा निवडणुकीपुरता निवडणूक मोडवर पाहिजे. परंतु गेल्या काही दिवसात बाराही महिने पाचही वर्ष लोक इलेक्शन मोडवर असतात. हे गेले इलेक्शन, ते गेले इलेक्शन, हा इकडे गेला, तो तिकडे गेला, अशा पद्धतीने हे राजकारण सुरू आहे. हरकत नाही, काळ बदलतो त्याप्रमाणे राजकारणही बदलत असतं. मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की मधल्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक झाली, इंडिया महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळाल्या. नंतर महाराष्ट्रातली ही निवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये दोनशे पस्तीस वर जागा युतीला मिळाल्या आणि सुपडा साफ झाला महाविकास आघाडीचा एका प्रकारे. म्हणजे एक सहा महिन्यापूर्वीची निवडणूक, नंतर निवडणूक, आणि मग त्याच्यावरती अनेक शंका कुशंका व्यक्त करायला लागल्या की मतदार याद्या मॅनेज झाल्या, ईव्हीएम मॅनेज झालं वगैरे वगैरे वगैरे. पण आम्ही या सिस्टीमचा कधी काळी भाग राहिलेलो आहे, त्यामुळं आम्ही ठामपूर्वक सांगू सांगू शकतो की तुम्हाला प्रचार करण्यासाठी किंवा अपप्रचार करण्यासाठी तुम्हाला तुम्ही हे कारण करू शकता, परंतु पराभव का झाला, समोरचे लोक विजयी का झाले याचं वास्तववादी विश्लेषण करणं गरजेचं आहे. आणि नेमकं तिथंच ही लोक चुकतात आणि मग वारंवार त्या चुका होऊन मग निवडणुकीचं अपयश पदरात पाडलं जातं. आता मतदार यादीचं काम जे करतात त्याला बी एल ओ नेमलेले असतात, बी एल ए सुद्धा नेमलेले असतात, म्हणजे राष्ट्रीय पार्टीचे त्या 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 प्रभागामध्ये मतदार यादी तयार होत असताना ते त्यावरती लक्ष ठेवू शकतात, ते त्यावरती पाहू शकतात, त्यांना त्या याद्या दिल्या जातात, त्या बी एल एने ते कामकाज. हे तुम्ही एकंदरीत मतदानाची आणि मतप्रक्रियेची प्रक्रिया जर तुम्ही जर पाहिली, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला त्या ठिकाणी वाव देण्यात आलेला आहे. परंतु इथून मागच्या काळामध्ये या गोष्टीमध्ये पाहिजे ते लक्ष देत नव्हते, केवळ प्रचार करणे, निवडणुका करणे, विजयी होणे याच्या पलीकडे पाहत नव्हते. परंतु आता प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक पक्ष बारकाईने काम करू लागलेले, त्यात भाजप फार अग्रेसर आहे.
त्यांचे पन्ना प्रमुख आहेत, त्या प्रत्येक यादीवरती लक्ष ठेवून आहे, त्यांचं केडर आहे. आता मला तुम्ही सांगा की पोलिंग एजंट हा फार महत्त्वाचा विषय असतो याच्यामध्ये. तो मतदार ओळखत असतो, तो मतदान घडवून आणत असतो. परंतु बाकीकडे तुम्ही जर पाहिलं तर ऐन निवडणुकीच्या काळामध्ये पोलिंग एजंट नेमले जातात. तो तू तू होतो बाबा, तू होतो बाबा, त्या त्याचं काही नॉलेज नसतं. त्या ठिकाणचं जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती त्यांनी समजून घेतलं पाहिजे. मतदान सुरू होण्याच्या अर्धा तास अगोदर जाऊन संपल्यानंतर बॅलेट पेपर अकाउंट अगोदर त्यांनी बाहेर पडायला पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये डोळे झाकून निवडणूक करणं शक्य नाहीये. जशी निवडणूक आयोगाला स्वतःची यंत्रणा निर्माण करावी लागेल, तसं राजकीय पक्षांनाही स्वतःच्या यंत्रणा ह्या कायमस्वरूपी कराव्या लागतील. त्यासाठी बी एल ए, तुमचे पोलिंग एजंट, तुमचे नेते, तुमची मंडळी, ही सर्व मंडळी तुम्हाला चोवीस तास कार्यरत ठेवावं लागतील जर तुम्हाला इथून पुढच्या निवडणूक जिंकायच्या असतील. यावर आपण उद्या परत सविस्तर चर्चा करू. तूर्त इतकेच. धन्यवाद.